शिंदे गटाच्या आमदारांची गाडी फोडली, वातावरणात निर्माण झाला तणाव. नांदेड उत्तरचे shivasena शिंदे गटाचे आमदार बालाजी कल्याणकर यांची गाडी फोडल्याची घटना समोर आली आहे. अर्धापूर तालुक्यातील देवाग कुराडा या गावात काही तरुणांनी आमदार कल्याणकर यांची गाडी फोडली. बालाजी कल्याणकर हे एका लग्न समारंभासाठी देगाव कुराडा येथे गेले होते. तिथे ही घटना घडली आहे. बालाजी कल्याणकर यांनी आपली कार कार्यक्रम स्थळाजवळ पार्क केली होती आणि ते कार्यक्रमात गेले होते. मात्र काही वेळातच त्यांच्या गाडीवर दगड फेकून त्यांच्या कारची मागची काच फोडण्यात आली. मराठा आंदोलकांनी आमदारांच्या कारची काच फोडल्याचं बोललं जात आहे. मात्र या घटनेनंतर काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच काही वेळात पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. मात्र नेमकं हे कृत्य कुणी केलं हे अद्याप समोर आलेलं नाही. दिवसा ढवळ्या सत्ताधारी आमदारांची देखील गाडी फोडण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. जनमानसात काही लोकप्रतिनिधीबाबत काय भावना आहे हेच अशा घटनेतून दिसून येत आहे. कृपया सबस्क्राईब करा, जाता जाता लाईक जरूर द्या.